श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे वनस्पतीशास्त्र. तर या वनस्पती आपल्या आयुष्यात कसा फरक घडवून आणतात. जसं आपण एखादं रत्न वापरतो किंवा एखादं ब्रेसलेट वगैरे आपण ॲस्ट्रॉलॉजरकडनं घेऊन आपल्या आयुष्यात काहीतरी फरक पडावा किंवा आपल्याला त्याचा फायदा व्हावा यासाठी आपली तळमळ असते. पण आपल्याला हे माहीत आहे का की तुमचा म्हणजे काहीच खर्च न करता सुद्धा तुम्हाला काही गोष्टींचे लाभ घेता येऊ शकतात. तर ते कसे? तर आपल्याकडे पंचांग आपण पाहणं सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे. कारण की जर आपल्याला स्वतःचं स्वतः बघायचं आहे की आपलं कुठलं नक्षत्र आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमची रास आणि नक्षत्र माहिती पाहिजे. आणि त्या नक्षत्राच्या खाली जर तुम्ही बघितलं तर तुमचं आराध्य दैवत किंवा आराध्य वृक्ष हे सगळं दिलेलं असतं. तर आराध्य वृक्ष कोणतं तुमचं ते तुमच्या राशीनुसार तुम्ही पाहू शकता. मध्ये एकदा माझ्या मैत्रिणीची मुलगी खूप रडत होती, त्यावेळेस ती मला सारखी म्हणायची की माझी मुलगी रात्री दचकून उठते, रात्री झोपत नाही, तर मी काय करायला पाहिजे. पण मी तिला सहज म्हटलं, एक काम कर, तिचं पूर्वा नक्षत्र आहे ना, तर पळसाचं पान तिच्या उशीखाली ठेव. आणि खरंच काही दिवसातच मला तिचा फोन आला की ती मुलगी रडाची थांबली आहे. तर असे छोटे छोटे उपाय सुद्धा खूप काही काम करून जाऊ शकतात. नक्षत्र जे आपलं आहे त्याचे वृक्ष आपल्याला फायदा देतात, पण जर ज्यांना कोणाला आपलं नक्षत्र माहीत नाही तर अशा देखील वनस्पती आहेत त्या सगळ्यांना फायदा देतात. तर त्यामध्ये कोणते कोणते वृक्ष येतील, तर त्याच्यामध्ये एक मोहाचं वनस्पती येते. ते मोह वनस्पती शक्यतो आपल्याला जंगलात वगैरे अशी मिळते किंवा डोंगराळ भागात आपल्याला आढळून येते, सहज मिळते. पण सध्या त्याचा बाजार मांडला आणि 5-5 हजाराला लोक ती वनस्पती विकतात. तर ही वनस्पती तुम्हाला स्वतःला मिळाली तर ह्याची चांगल्या दिवशी तुम्ही, आता गुरुपुष्यामृत आलंय त्या दिवशी तुम्ही त्याची पूजा करू शकता आणि स्वतःजवळ बाळगू शकता. त्याच्यानंतर अशोकाचं पान मी तुम्हाला सांगितलं की जर तुमच्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही निघाले असाल तर अशोकावर शनीचा अंमल आहे, तर हे अशोकाचं पान जे तुमचं दीर्घकाळ काम रखडलंय किंवा कोर्ट कचेरी तुमच्या मागे लागली आहे, तर तुमची तारीख असेल कोर्टाची त्यावेळेस तुम्ही हे अशोकाचं पान जवळ बाळगू शकता. त्याचप्रमाणे जर तुमची पैशाची कामं खूप लांबली असेल, कोणी तुमचे पैसे घेतले असेल, देत नसतील, तर अशा वेळेस अशोकाचं पान आपल्या खिशात, पण वरच्या खिशात ठेवायचं आहे किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे, ते अशोकाचं पान आपल्या जवळ बाळगा आणि बघा तुमची कामं होतात की नाही. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. तर आज मी तुमच्यासाठी जो उपाय घेऊन आले तो तुम्हाला या गुरुपुष्यामृतला करायचा. तर आता मी जे पुढे सांगणार आहे त्याचा तुम्हाला निश्चित सगळ्यांना फायदा होईल आणि सगळ्यांना सहज ती वनस्पती उपलब्ध होणार आहे, ती म्हणजे गोकर्ण. गोकर्ण वनस्पती सगळ्यांना माहिती आहे, ज्याची निळी फुलं असतात आणि वेल असतो म्हणजे तो गोकर्णाचा, आणि तो ते जे फूल आहे ते शंकराला अतिप्रिय आहे. तर हे गोकर्ण वनस्पती जी आहे त्याची मुळी आपल्याला घ्यायची आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्य योग येत आहे, त्या योगावर जर तुम्ही केलं तर तुम्हाला हे जास्त फलदायी होणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, तर गुरुपुष्यामृत योगावर ही मुळी घेऊन त्याची पूजा करायची आहे आणि सकाळी शक्यतो 12च्या आधी पूजा करा, नेहमीसारखी करा, लक्ष्मीचा एखादा मंत्र बोला आणि ती मुळी आपल्या जवळ बाळगा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यापारात फायदा होईल, तुमचे सगळे यशाचे मार्ग मोकळे होतील, तुमच्या अडीअडचणी कमी होतील आणि पैशाचा ओघ सतत तुमच्याकडे राहील. याचा काय मुहूर्त आहे, तर जर तुम्हाला स्वतःचं नक्षत्र माहिती असेल तर खूप छान, पण जरी तुम्हाला स्वतःचं नक्षत्र माहीत नसेल तर शनीच्या पुष्य नक्षत्रावर तुम्ही हे करू शकता. त्याचप्रमाणे राहूच्या शततारका या नक्षत्रावर तुम्ही ही मुळी स्वतःजवळ बाळगू शकता. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. आणि काय फायदा होतो हे मला मेसेजमध्ये सांगायला विसरू नका. त्याचप्रकारे आता गुरुपुष्यामृत योग आहे, त्या योगावर करा. नाही जमलं तर मी सांगितलं तसं स्वनक्षत्र, शनीचं नक्षत्र, पुष्य नक्षत्र किंवा शततारका नक्षत्र हे कधीही आलं तर त्या मुहूर्तावर ही तुम्ही गोकर्णाची मुळी स्वतःजवळ ठेवू शकता पूजा करून. त्याचप्रकारे मी असे छोटे छोटे उपाय घेऊन येत असते. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सांगायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. आणि मी आता जे क्लासेस सुरू केले आहेत, क्लासेस म्हणजे फ्रीमध्ये मी आपल्या चॅनलवर जी माहिती देत असते ती सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून फ्रीमध्ये म्हणजेच ज्याची काहीही आपण फी आकारलेली नाही, त्यामुळे लोकांना त्याचा फायदा होईल आणि लोक ॲटलिस्ट स्वतःचं भविष्य स्वतः पाहू शकतील. त्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. असंच आपली साथ आणि प्रेम कायम असू दे.